नमस्कार. साहित्यवारीच्या रसयात्री या भागातील आजचे पुस्तक अपूर्वाई, लेखक pu la deshpande. संन्याशाच्या लग्नाची तयारी शेंडीपासून होते म्हणतात. माझ्या परदेश गमनाची तयारी नक्की कशापासून सुरू झाली हे सांगणे अवघड आहे. मात्र संन्याशाला शेंडीची गाठ मारायला लागणार नाही इतका वेळ मला टायची गाठ मारायला लागला. विमानात पाऊल ठेवण्यापूर्वी सुमारे 5-6 तास मला टाय बांधता येत नाही हे कुटुंबातल्या जवळजवळ प्रत्येकाने पटवून दिले. आणि हळूहळू गळ्याच्या गाठीपासून ते बुटाच्या गाठीपर्यंत अनेक तऱ्याच्या गाठी मारण्यापासून ते सोडवण्यापर्यंत त्या 5-6 तासात पाश्चात्य रीतिरिवाजांप्रमाणे परदेशात गेलेल्या व बऱ्याचशा न गेलेल्या लोकांनी माझी बौद्धिके घ्यायला सुरुवात केली. तत्पूर्वी माझा उभा पंधरवडा परदेशी कसे वागावे हे निमूटपणे ऐकण्यात गेला होता. माझा चालू बूट निकामी ठरवून इंग्रजी हवेला टिकेल असा बूट मी करवून घेतला पाहिजे असा बूट निघाला. शेवटी कुलाब्यातल्या एका चिनी चांभाराकडून 48 रुपयांचा बूट मी गळ्यात बांधून घेतला. बरेच दिवस मी त्या बुटाला पाय लावायची हिंमत होत नव्हती. आजवर कोल्हापुरी पायताण अगर तत्सम चपलेला सोकावलेला माझा पाय बुटात बसायला तयार होईना. एकतर चालू साईजची चप्पलही माझ्या पायात सहजी बसत नाही. परमेश्वराने मुळात मला घडवताना देहाच्या भविष्यकालीन विस्ताराचा अंदाज घेऊन 2 पाय देण्याऐवजी चांगली पायाभरणी केल्यासारखे लंबे चौडे पाय दिले आहेत. त्यामुळे माझ्या पायाचे माप त्या चिनी चांभाराच्या पाददृष्टीत फारच भरले. Very big feet, very very big <laughs> असं म्हणत त्याने माझ्या पायाचे माप घेऊन असल्या पायांना जोडे शिवणाऱ्याच्या पायात वास्तविक मी माझ्याच कातडेचेच जोडे उपकारादाखल घातले पाहिजेत असा चेहरा करून माझ्याच पायाला जोडे शिवायला कबुली दिली. किंमत ऐकल्यानंतर त्यापेक्षा त्या न झालेल्या इंग्रजी खेटराने त्याने मला हाणले का नाही असा विचार एक डोकावला. जी गत बुटाची तीच सुटाची. आजवर कुठल्याही शिंप्याने माझे कपडे बिघडवल्याचे माझ्या स्मरणात नाही. कारण कपडे बिघडतात म्हणजे नक्की काय होतं हे मला कपडे घालायला लागल्या इतकी वर्ष लोटून गेली देखील अजूनही उमगलं नाहीये. परंतु इंग्लंडमध्ये कपड्यांच्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे हे असंख्य लोकांनी बजावल्यामुळे जाणकार मित्रांच्या सल्ल्याने चिनी चांभाराच्या नजीकचाच म्हणजे फक्त विलायतेला जाणाऱ्या लोकांचेच कपडे शिवणारा शिंपी शोधावा लागला. या सद्गृहस्थाची माझ्या बाबतीतली भावना काही निराळीच निघाली. प्रथम मी विलायतेला जाणाऱ्या मंडळींपैकी आहे या घटनेवर त्याचा विश्वासच बसेना. दुसरी गोष्ट, विलायतेला त्याने शिवलेले सूट हिंदत असलेल्या जोरावर तो कापड फाडल्यासारखे इंग्रजी फाडत होता.
मी त्याच्याशी हिंदी बोलत असूनही त्याने इंग्रजी आवरले नाही. अर्थात माझे हिंदी त्याच्या इंग्रजी इतकेच बिनअस्तराचे होते, हा भाग निराळा. तिसरी गोष्ट म्हणजे त्याने प्रथम मापाला हात घालण्याऐवजी लंडनला आपले सूट पाहून अनेकांनी काय काय अभिप्राय व्यक्त केले आणि पिकॅडिली सर्कसमधले शिंपी देखील आपण शिवलेला सूट घातलेल्या हिंदी तरुणांना वाटेत अडवून शिंप्याचे नाव कसे विचारतात इत्यादी गोष्टी काही कारण नसता सांगितल्या. अनुभवांती हे खोटं ठरलं. मी त्याचा सूट घालून पिकॅडिलीच्या शिंप्याच्या दुकानात पडून अनेक वेळा गेलो. मला फक्त त्याने शिवलेला काळा जोधपुरी कोट घालून जाताना एका गोऱ्या कामगाराने काळा पादरी समजून हॅट काढून नमस्कार केला. मापे घेताना तर ह्या विलायती सुटाच्या तज्ज्ञाने माझे खांदे कसे वाकडे आहेत, माझे पोट व छाती एकाच मापाची कशी आहे, माझ्या मानेला शेप कसा नाही व चालताना माझ्या त्या शेप नसलेल्या मानेला पोक कसं येतं वगैरे वगैरे फालतू परीक्षणे घेतली. अनेक वेळा मला ट्रायलला बोलवलं. आता इंग्रजीत गुन्हेगाराच्या चौकशीला ट्रायल हाच शब्द का वापरतात हे मला इतक्या वर्षांनी ह्या शिंपीदादाच्या दुकानात कळले. प्रत्येक ट्रायल म्हणजे ट्रायलच होती. दरवेळी तो माझ्या अंगावर काही ठिगळे चढवी आणि no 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 your tummy, oh your left shoulder shorter than right असं पुटपुटून माझ्या अंगावर आपल्या हातातल्या खडूने रेघोट्या ओढायचा. शेवटी एकदाचा सूट झाला. तो मी अंगावर चढवून अपराधासारखा त्याच्यापुढे उभा राहिलो आणि तुमचे सगळे डिफेक्ट्स मी खुबीने झाकलेत, आता खुशाल हा सूट घालून लंडनमध्ये फिरा, तुम्हाला मरण नाही असा निकाल देऊन जवळजवळ अर्धसहस्त्र रुपयांनी माझा जुना खिसा रिकामा केल्यावर त्याच्या आत्म्याची शांती झाली आणि एकदाचा मी सुटलो.